आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
दिव्यांनी घर उजळते, झाडांनी पृथ्वी उजळते. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे. एक दिवा झाडांसाठी उपक्रमाने वडूज पोलिसांनी साजरी केली झाडांची दिवाळी. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि नवचैतन्याचा सण. पण आज आपल्या उत्सवासोबत वाढते आहे प्रदूषण, धूर आणि पर्यावरणावरचा ताण. या दिवाळीत आपण झाडांनाही आपला सण वाटू देऊया. दिव्यांनी घर उजळते, झाडांनी पृथ्वी उजळते असा दिवाळीत संकल्प करून भविष्यातील पिढ्यांना स्वच्छ हवा, शुद्ध पाणी, हिरवी झाडे अशी खरी दिवाळी भेट देऊया, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी केले. वडूज येथील पोलीस ठाणे परिसरात शेकडो देशी झाडांसोबत अनोखी दिवाळी साजरी करताना पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे बोलत होते. यावेळी प्रयास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे, संतोष देशपांडे, संतोष क्षीरसागर आदींची प्रमुख उपस्थिती होती. डॉक्टर कुंडलिक मांडवे यावेळी म्हणाले की शहरातील प्रमुख शासकीय प्रांगणात देशी वृक्ष लागवड करून उत्तम प्रकारे जोपासली गेली. त्यामुळे हा आनंद द्विगुणित करण्यासाठी झाडांना आकाशकंदील लावून झाडांप्रती प्रेम, आत्मीयता, जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न, त्यासोबतच झाडं जपण्याची, झाडांचं संवर्धन करण्याची शाश्वती जाणवली. प्रत्येक सण आणि उत्सव झाडांसोबत साजरा करावा हा संदेश देखील या माध्यमातून देण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रसंगी प्रत्येक झाडाकडेला आकर्षक रांगोळी काढून पणत्या लावण्यात आल्या, तर झाडांच्या फांद्यांना कागदी आकाशकंदील लावल्याने परिसर झगमगाटाने न्हावून निघाला होता. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.